मंडळी, महाराष्ट्रात आलेल्या या नवीन व्हायरसमुळे तीन दिवसात माणसाचं टक्कल होते. ऐकायला थोडं आश्चर्यकारक आहे ना? होय, बरोबर ऐकलंय तुम्ही. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील तीन गावातील नागरिकांचे केस अचानक गळायला लागले आणि तीनच दिवसात त्यांना टक्कल पडलंय. या धक्कादायक घटनेनं संपूर्ण जिल्ह्यात एकच खळबळ उडाली. नेमकं काय आहे हा टक्कल व्हायरस, कशामुळे लागली बुलढाण्यातील लोकांच्या केसांना गळती आणि या व्हायरसची सुरुवात नेमकी कशी झाली, हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Adhunik Kesari. मंडळी, महाराष्ट्रावर एच एम पी व्ही व्हायरसचं सावट घोगावत असताना बुलढाण्यात टक्कल व्हायरसनं शिरकाव केला आहे. नागरिकांचे केस अचानक मोठ्या प्रमाणावर गळून टक्कल पडू लागल्यानं चिंतेचं वातावरण निर्माण झालं आहे. मंडळी, सुरुवातीला या आजाराची लागण झाल्यानंतर डोके खाजवते, नंतर सरळ केस हातात येतात आणि तिसऱ्या दिवशी चक्क टक्कल पडतं. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यात बोंडगाव, कालवड, कठोरा, भोनगाव, हिंगणा वैजनाथ, घुई यासह अकरा गावांमध्ये टक्कल पडण्याची संख्या आता शंभर वर पोहोचली आहे. लहान मुले, तरुण आणि महिलांचाही यात सहभाग आहे. ज्या लोकांना या आजाराची लागण झाली ते बोरवेलच्या पाण्याने आंघोळ करत असल्याची माहिती समोर आली आहे. डॉक्टरांच्या मते शॅम्पू वापरल्यामुळे असा प्रकार घडत असावा. मात्र आयुष्यात कधी शॅम्पू न वापरलेल्या लोकांनाही या आजाराची लागण झाली आहे. टक्कल पडत असलेल्या या आजारानं नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. नेमके टक्कल पडण्याची सुरुवात कशी होते? तर मंडळी, ज्या लोकांना या आजाराची लागण झाली त्यांच्या केसांमध्ये खूप खाज येऊ लागली. मग हळूहळू केस निर्जीव म्हणजेच कमकुवत होण्यास सुरुवात होते. केसांची पकड ढिली व्हायला लागते. केस एवढे कमकुवत होतात की हाताने ओढले तरी ते तुटून येतात आणि सर्व केस गळून टक्कल पडते. बुलढाणा जिल्ह्यातील ज्या गावांमध्ये हा सर्व प्रकार घडतोय त्या गावांमध्ये आरोग्य विभागाने धाव घेत सर्वेक्षण सुरू केले आहे. या विचित्र प्रकारामुळे बुलढाण्यातील जवळपास शंभर लोकांना याचा फटका बसला. या प्रकाराची आरोग्य विभागाने दखल घ्यावी अशी मागणी गावकऱ्यांकडून करण्यात येत होती. आता आरोग्य विभागाने अहवाल सादर केला आहे, त्यात धक्कादायक माहिती समोर आली आहे. आरोग्य विभागानं दिलेल्या माहितीनुसार शेगाव तालुक्यातील बोंडगाव आणि खातखेड येथील नागरिक दैनंदिन जीवनात ज्या पाण्याचा वापर करत त्या पाण्यात नायट्रोटेट यासारखा अत्यंत विषारी घटक मोठ्या प्रमाणात आढळून आला आहे. सामान्यतः पाण्यात नायट्रोटेटचे प्रमाण दहा टक्क्यांपर्यंत असायला हवे, मात्र पाण्याची तपासणी केली असता त्यात चोपन्न टक्के नायट्रोटेटचे प्रमाण असल्याचं आढळून आलं आहे. तसंच पाण्याची टी डी एस लेवल भयंकर वाढली आहे, त्यामुळं पाणी विषारी बनल्याची माहिती आहे. तसंच पाण्यात क्षारांचे प्रमाण हे एकशे दहा पर्यंत असायला हवे होते, मात्र तपासणी केली असता त्या पाण्यात क्षाराचे प्रमाण हे दोन हजार शंभर पर्यंत आढळून आले आहे. तसंच हे पाणी आता आर्सेनिक आणि लीड तपासणीसाठी पुणे प्रयोगशाळेत पाठवण्यात आला आहे. गावकऱ्यांसाठी हे पाणी वापरणं आता विष ठरतंय. सध्या यावर उपाय म्हणून खारपान पट्ट्यातील या गावांमध्ये पिण्याच्या पाण्याची वेगळी सोय करण्यात आली आहे. मात्र वापरण्याच्या पाण्यात नायट्रोटेट सारखे विषारी घटक मोठ्या प्रमाणात आढळल्यानं हे पाणी वापरण्यायोग्य नसल्याची धक्कादायक बाब उघडकीस आली आहे, ज्यामुळं मोठ्या प्रमाणात नागरिकांचे केस गळू लागले होते. अचानक केस गळती होऊन तीन दिवसात टक्कल होण्याचा प्रकार वाढल्यानं नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. जिल्हा प्रशासन पाहिजे तशा पद्धतीनं उपाययोजना करत नसल्यानं ग्रामस्थ चिंताग्रस्त आहेत. आता तुम्हाला या सर्व प्रकरणाबद्दल काय वाटतं? कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या Adhunik Kesari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत एखाद्या वेगळ्या विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार आणि खूप खूप धन्यवाद.